नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच धडाकेबाज निर्णय, एक ऑगस्टपासून सर्वांना खुशखबर. अठ्ठावीस जुलै सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा भाग बनलेल्या पुरुषांवर कडक कारवाई केली जाईल असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. त्यांना दिलेली रक्कम वसूल केली जाईल. या योजनेचे चौदा हजार पुरुष लाभार्थी असल्याच्या वृत्तादरम्यान पवार यांचे हे विधान आले आहे. पवार यांनी पत्रकारांना सांगितले की गरीब महिलांना मदत करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. याचा लाभार्थी पुरुषांना बनवण्याचे कोणतेही कारण नाही. त्यांना दिलेले पैसे आम्ही परत घेऊ. जर त्यांनी सहकार्य केले नाही तर पुढील कारवाई केली जाईल, असे ते म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की सरकारी नोकरी करणाऱ्या काही महिलाही लाभार्थी बनल्या होत्या, पण आम्ही त्यांची नावे काढून टाकली. आम्ही योजनेच्या कामकाजाचा आढावा घेत असताना आम्ही अशी नावे काढून टाकत राहू. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची मदत मिळते. पात्रतेसाठी काही अटी लादण्यात आल्या आहेत, ज्यात काही वार्षिक कौटुंबिक उत्पन्नाचा समावेश आहे. ही योजना गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये सुरू करण्यात आली होती. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या दणदणीत विजयामागील हे प्रमुख कारण मानले जाते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे पुरातन सौंदर्य जतन व संवर्धन करण्याचे काम भारतीय पुरातत्व विभागाकडून सुरू आहे. या मंदिर संवर्धनासाठी गेल्या तीन वर्षात पन्नास कोटींपेक्षा अधिक रक्कम खर्च झाली आहे. मात्र मंदिराच्या छतावरील गळती थांबविण्यात मंदिर समिती यशस्वी झालेली नाही. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या हलक्या पावसामुळे मंदिराच्या छताला मोठी गळती झाली आहे. पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिराचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी राज्य शासनाने सुमारे दीडशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. सन दोन हजार तेवीसपासून या कामाला सुरुवात झाली आहे. आराखड्यात विठ्ठल मंदिर, सभामंडप, शिखर, रुक्मिणी मंदिर, महालक्ष्मी मंदिर, नामदेव पायरी, नगारखाना, बाजीराव पडसाळ, विनायक मंदिर, व्यंकटेश मंदिर, टेन्साईल वर्क, दर्शनबारी, स्ट्रक्चरल ऑडिट, वॉटर सप्लाय व drainage, electrical work, sound system, fire fighting सिस्टीम, लक्ष्मण पाटील देवस्थान, अंबाबाई मंदिर, श्री रोकडोबा मंदिर, श्री सोमेश्वर मंदिर सभामंडप, सागवानी काम, इतर पर परिवार देवता मंदिरे तसेच संत नामदेव महाद्वार यांच्यासह अनेक कामांचा समावेश आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या अधिपत्याखाली गेल्या तीन वर्षांपासून ही कामे सुरू आहेत. तथापि ही कामे अतिशय संथगतीने केली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सामाजिक न्याय विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या परवानगीशिवाय विभागीय आढावा बैठक घेतली होती. त्यामुळे संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. त्यानंतर माधुरी मिसाळ यांनी शिरसाट यांना पत्र पाठवत राज्यमंत्री म्हणून आपल्याला अशा बैठका घेण्याचा अधिकार असल्याचं म्हटलं होतं. या पत्रामुळे महायुतीच्या मंत्र्यांमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे.